केळीच्या साठवणुकीसाठी शीतगृहाची निर्मिती केली गेली आहे. आमदार राजू नवघरे यांनी आश्वासन दिलं. वसमतमध्ये राजू नवघरे यांनी दरबार भरवला. केळीची साठवणूक करण्यासाठी कोल्ड स्टोरेजची निर्मिती करण्यात येणार आहे. आमदार राजू नवघरे यांनी जनता दरबारामध्ये शेतकऱ्यांच्या विविध समस्यांसाठी कृषी विभाग आणि महसूल प्रशासन सज्ज झालेलं होतं. यावेळी शेतकऱ्यांच्या समस्या त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत आणि वसमतमध्ये राजू नवघरे यांनी आश्वासन दिलेलं आहे. केळीच्या साठवणुकीसाठी शीतगृहाची निर्मिती केली जाणार आहे.
आम्ही दर्जेदार माल तयार करतो, पण एक्सपोर्ट होण्यासाठी जी काही गरज आहे, ज्याला राजआश्रय आपण म्हणतो, ते मिळाला पाहिजे. तर ही या संदर्भात ही बैठक होती. निश्चितपणे आमदार साहेबांनी याच्यावर चांगला विचार केला आहे आणि या भागातल्या केळी कशा बाहेर जातील आणि इथल्या शेतकऱ्याला दोन पैसे कसे मिळतील याच्यावर सविस्तर चर्चा झाली आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या तालुक्यामध्ये एक चांगलं केळीचं हब उभं टाकू शकल अशी पॉझिटिव्ह चर्चा या बैठकीमध्ये झाली.
आपल्या एरियात 2 धरणाचं पाणी आहे, उत्तम दर्जाची केळी तयार होते. आपली केळी बाहेर देशात सुद्धा जाते, पण बाहेर देशात जाण्यासाठी त्याची जी प्रक्रिया करावी लागते ती आपल्या एरियात नाही आणि ते इथून 300 किलोमीटर आपल्या केळी न्यायच्या, तिथं त्याची प्रक्रिया करायची आणि पुढे पाठवायच्या. हा वेळ जर कमी करायचा असेल तर आपल्याला इथं शीतगृह करण्याची गरज आहे.